जेवण रूममध्ये आणलं आहे आणि बाहेरून आम्ही चिकन आणलं आहे, चपाती. Good morning guys, welcome to your video, welcome to your vlog. तर आज आत्ता वाजलेत साडेदहा आणि नाश्ता वगैरे झाला आहे. ॲक्च्युली माझा ना हा हात लय दुखतोय, ह्या हाताला ना जाम पेन होतं आहे. या हाताला रशी चढलो नाही तर जॉईंटला पेन होतं आहे, का माहिती का. काल पण झा झालेलं, आज पण जास्त, आज डबल झालं. मी तर नाश्त्याला पण नव्हतो गेलो, पोरांनीच नाश्ता आणला आहे माझा. आता बसलोय, झोप लागली. आता हे बघा, मी माझा जुगाड केला आहे. मी बघतोय Jolly L L B three आणि असं फोन धरून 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 हात दुखायला लागला आहे माझा, म्हणून ट्रायपॉड घेतला आहे. हा उघडीन, ह्याच्यात फोन टाकीन, हेडफोन लावीन, पिक्चर बघत बसेन आरामात. तर चला परत क्लासला पण जायचं आहे. तर गाईज तुम्हाला सांगतो, आत्ता हे जे सिक्युरिटीवाल्यांचा जो कोर्स होता तो संपायला आला आहे. म्हणजे त्यांचा आज लास्ट डे आहे. म्हणजे सकाळी रनिंग वगैरे त्यांचा ग्राउंड वगैरे फिजिकल झालं आहे, आता क्लासेस वगैरे म्हणजे एक्झाम टाईप होणार छोटीशी नॉर्मल. आणि मग त्याच्यानंतर ती लोकं उद्या जाणार इकडनं. मग उद्यापासून एक तारखेपर्यंत academy रिकामी असणार आहे. अकॅडमीत कोण नसणार, ते बस सगळे तिकडे लाईनीत उभे आहेत बघा. सर आलेत, ते सर त्यांची टेस्ट घेणार आहेत. तर आता आपण जाऊया क्लासला. क्लास सुटून दोन मिनटं पण नाही झालेत, बहादर येऊन झोपलेत पण दोन्हीचे दोन्ही. आज शेवट काय, आता वाजले टू थर्टी आणि आत्ता आम्ही जेवणार आहे बघा. आता आम्ही जेवण रूममध्ये आणलं आहे आणि बाहेरून आम्ही चिकन आणलं आहे, चपाती भात चिकन. आता मस्तपैकी खाऊयात.
लगी चूहों की रेस लगी, गला सूखे कुएं का पंप हुआ, गुड़ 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 बोलता हर अंग हुआ, हाय रे तन में है भूकंप हुआ। लाओ कोफ्ता लाओ कोरमा लाओ शोरबा लाओ शर्मा, सारे उपवास भले नष्ट हो जाए। थोड़ी बिरयानी बुखारी थोड़ी फिर नल्ली निहारी, ले आओ आज धर्म भ्रष्ट हो जाए। किचन से आवाज चिकन कुकड़ू, तेरी भूख का इलाज चिकन कुकड़ू, यही कहता है आज चिकन कुकड़ू, खाली पेट का इलाज चिकन कुकड़ू, कुकड़ू तेरी भूख का इलाज चिकन कुकड़ू, यही कहता है आज चिकन कुकड़ू, खाली पेट का इलाज चिकन कुकड़ू। लगी चूहों की रेस लगी, गला सूखे कुएं का पंप हुआ, गुड़ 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 बोलता हर अंग हुआ, हाय रे तन में है भूकंप हुआ। लाओ कोफ्ता लाओ कोरमा लाओ शोरबा लाओ शर्मा, सारे उपवास भले नष्ट हो जाए।
गाईज, फायनली आमचं जेवण झालेलं आहे आणि एक गडबड झाली आहे, कारण की आता वाजले तीन आणि आत्ता आम्ही जेवलो आहे. पाच वाजता आमचा होणार आहे ग्राउंड, तर आमची लागणार आहे वाट, कारण की जेवण तर काय पचणार नाही एवढं लवकर. आणि फुल टाईट आहे, चार चपात्या भात खाल्ला आहे, फुल टाईट आहे. आता बघू संध्याकाळी कसं होतंय काय होतंय. तर गाईज, आज ह्या लोकांचा शेवटचा दिवस, उद्या सकाळ होईस तर नाश्ता करून ही लोक गायब.
गाईज, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night.